भारतात गेल्या 50 वर्षात NPK खतांचा वापर 1100% वाढला आहे आणि त्यातच नायट्रोजन खतांचा वापर 13 पट वाढलेला आहे. पण गरजेपेक्षा जास्त खतं झाडाला दिली तर काय होतं? माती ॲसिडिक होते, त्यावर क्रस्ट तयार होतो, सेंद्रिय घटक कमी होतात आणि मातीतील चांगल्या जीवाणूंवर परिणाम होतो. नायट्रोजन सारख्या खतांच्या अतिवापरामुळे झाडाची झपाट्याने वाढ होते आणि रोग व कीट येण्याचे चान्सेस वाढतात. खतं जास्त दिलेल्या शेतीतील पाणी वाहून जाऊन जवळच्या पाणवठ्यांना दूषित करतं आणि तेच पाणी जर जमिनीत गेलं तर आरोग्यावरही परिणाम होतो. उदाहरण घ्यायचं झालं तर एका संशोधनात सांगितलं की जास्त सोडियम नायट्रेट असलेलं पाणी पिणाऱ्यांना पोटाच्या कर्करोगाचा धोका वाढतो. नायट्रोजन खतांचा अतिवापरामुळे नायट्रस ऑक्साईड सारखे ग्रीन हाऊस वायू वाढतात, जे पृथ्वीचं तापमान वाढवतात, ओझोन थराचं नुकसान करतात आणि ॲसिड रेनला कारणीभूत ठरतात. आणि हो, खतं जास्त दिली म्हणजे खर्च वाढतो आणि उत्पादन सुद्धा तेवढं वाढत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचा नफा सुद्धा कमी होतो. म्हणून फक्त जास्त खतं देणंच चुकीचं नव्हे, तर कमी खत दिल्यानं उत्पादन आणि गुणवत्तेवर सुद्धा परिणाम होतो. ही अडचण सोडवायची वेळ आता आली आहे. ना जास्त ना कमी, म्हणजे पिकांना त्यांच्या नेमक्या गरजेनुसार योग्य वेळी पोषक तत्व देणं. Fyllo तुमच्या पिकाच्या वाढीच्या टप्प्यानुसार आठवड्याप्रमाणे खास फर्टिगेशन शेड्यूल देतं. फक्त तुमचा माती किंवा पानांचा रिपोर्ट अपलोड करा आणि मिळवा अचूक फर्टिगेशन शेड्यूल. तुम्हाला वेळेवर नोटिफिकेशन मिळतील, कधी, किती आणि कोणतं खत द्यायचं, सोबतच वेगवेगळ्या खतांच्या पर्यायामधून निवडही करता येईल. उदाहरण बघायचं झालं तर नाशिकचे द्राक्ष उत्पादक निलेश वाघ यांनी फायलोच्या मदतीने खतांचा खर्च 40,000 वरून थेट 20,000 पर्यंत कमी केलाय आणि त्याचबरोबर दर्जेदार उत्पादनही मिळवलंय. तुमच्या पिकांना जास्त खतं नकोत, त्यांना फायलोसोबत द्या योग्य वेळी योग्य पोषण.